मित्रो नमस्कार. आठवणी कारसेवकांच्या या मालिकेतला एक भाग म्हणून आज पुण्यनगरीत म्हणजे पुण्यात मी काही कारसेवकांशी गप्पा मारतोय, त्यांच्या गाठीभेटी करतोय. माझ्यासोबत आहेत शरदराव बबनराव गंजीवाले.
नमस्कार.
आजही ते संघाशी आणि संघाशी संबंधित अशा हिंदुत्ववादी संघटनांशी जोडलेले आहेतच, आजही त्यांचं कार्य सुरू आहे. पण 1992 साली म्हणजे 6 डिसेंबर 1992 आणि त्या आधीचा काळ म्हणजे अगदी 90ला जो नरसंहार झाला उत्तर प्रदेशात ayodhya त, त्यानंतरचा जो काळ होता 92 पर्यंत, तो खरा क्रुशियल म्हणजे अगदी कठीण असा होता कुठल्याही रामभक्तासाठी. एका बाजूला ती जी घटना होती कल्याण सिंगांच्या राजवटी आधी मुलायम सिंग यादव या मुख्यमंत्री पदावर असताना त्या माणसाने जे काही अत्याचार रामभक्तांवर केले होते, कारसेवकांवर केले होते, त्याचा धसका घ्यावा आणि हे आंदोलन एक प्रकारे बारगळलं जावं हा त्यामागचा हेतू होता. आणि तो हेतू साध्य न व्हावा यासाठी जे लोक धडपडत होते त्यातले एक म्हणजे शरद गंजीवाले. आज आपण त्यांच्याशी थेट गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की त्यांचा जो कारसेवेचा जो अनुभव आहे तो नेमका कसा होता. तर नमस्कार.
नमस्कार.
aakar digi9 या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आणि आज एक संधी उपलब्ध झाली पुण्यात असताना की तुमच्याशी एका karsevak ज्येष्ठ बंधूशी गप्पा माराव्यात आणि तुमचा कारसेवेचा अनुभव जाणून घ्यावा. मी माझ्या कारसेवेचा जो म्हणजे ती अर्धवट राहिलेली कारसेवा माझ्या एका व्हिडिओतून मी मांडलेली आहेच. ज्यांच्याकडून ही कारसेवा पूर्णत्वास नेली, ज्यांच्याकडून ही घडली, त्यांचा मला नेहमीच हेवा वाटत आला, त्यातले तुम्ही एक आहात. आणि अशा ज्येष्ठ कारसेवकाशी चर्चा करताना मला खरोखरच आनंद होतोय. मला जाणून घ्यायचं आहे की कारसेवा तुम्ही नेमकी कोणत्या काळात केली आणि 6 डिसेंबर 1992ला तुम्ही ayodhyaत होतात, तुमची त्यावेळची कारसेवा कशी होती, त्यावेळेचा अनुभव कसा होता, तर त्याही आधी जाणून घ्यायचं आहे की 90ला जे काही झालं ऑक्टोबर 1990मध्ये, ज्या प्रकारे रामभक्तांवर गोळीबार केला गेला, शरयूचं पाणी लाल झालं आणि एक प्रकारे ती भीती सर्व रामसेवकांमध्ये पसरावी यासाठी केला गेलेला तो एक प्रकारचं एक षडयंत्र होतं आणि ते षडयंत्र यशस्वी होऊ नये यासाठी सगळ्या हिंदूंनी एकवटून 92ला ते करून दाखवलं. हा जो मधला कालावधी होता ना तो खऱ्या अर्थाने मी म्हणालो की तो क्रुशियल होता. त्या कालावधीत जे नेटाने उभे राहिले त्यातले तुम्ही एक होता. मला तुमच्याकडून जाणून घ्यायचा तो प्रवास म्हणजे 90 ते 92 कसं सगळं सुरू होतं.
30 ऑक्टोबर 1990ला मुलायम सिंगचं सरकार त्या ठिकाणी होतं उत्तर प्रदेशात आणि मुलायम सिंगने त्या ठिकाणी असं जाहीर केलं होतं की जिंदा परिंदा भी पर नहीं मारेगा. आणि या पार्श्वभूमीवर 30 ऑक्टोबर 1990 ही जी तारीख कारसेवेसाठी ठरली होती त्याच तारखेला कारसेवा संपन्न झाली. ठीक दुपारी 12 वाजता त्या ठिकाणी घुमटावर भगवा फडकवणारी कारसेवा ayodhyaतल्या कारसेवकांनी 30 ऑक्टोबरला पार पाडली. कारसेवा पार पाडली, परंतु हौतात्म्याची झालर असलेली अशा स्वरूपाची ही कारसेवा होती. ज्यांनी भगवा झेंडा फडकवला ते शरदकुमार कोठारी, रामकुमार कोठारी यांना नंतर मुलायम सिंगच्या पोलिसांनी गोळ्या झाडून त्यांना मारलं. आणि त्या पार्श्वभूमीवर 6 डिसेंबर 1992ची कारसेवा याचा जर विचार करायचा झाला तर कारसेवकांनी या हौतात्म्याचा बदला घेतला. ayodhyaत रामक्रांती झाली. केवळ कारसेवकांचंच त्या ठिकाणी हौतात्म्य धगधगत होतं का? तर नाही. रजपूत वीरांगना अल्लाउद्दीन खिलजीच्या आक्रमणाला ज्या बळी पडल्या, किंबहुना बळी पडण्यापासून ज्यांनी स्वतःला वाचवलं त्या 16,000 वीरांगनांचं हौतात्म्य, खग सात धुळीचे जणू वाऱ्यावर जात वेडात मराठे वीर दौडले सात असं वर्णन ज्या बेभान हौतात्म्याचं केलं गेलं त्या मराठ्यांच्या हौतात्म्य, पानपतावर फुटलेल्या 1.25 लाख बांगडीचे हौतात्म्य आणि माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती त्यात लाखो वीर देती जीवितांच्या आहुती, आहुतींनी सिद्ध केला मंत्र वंदे मातरम, अशा स्वरूपात ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी हौतात्म्य पत्करलं अशा सगळ्यांचं हौतात्म्य त्या ठिकाणी धगधगत होतं आणि या हौतात्म्यांच्या धगधगीला न्याय कारसेवकांनी दिला असं म्हटलं तर गैर ठरणार नाही. या देशात हिंदूंच्या भावभावनांना तुडवून कोणालाच राज्य करता येणार नाही हे दाखवून देणारा दिवस म्हणजे 6 डिसेंबरचा दिवस. जर या देशातले काही धर्मांध एकत्र येऊन बाबराच्या नावानं babari_masjid ॲक्शन कमिटी स्थापन करू शकतात तर या देशातला हिंदू सुद्धा अवघ्या 4.5 तासात गुलामगिरीचा एक कलंक पुसून टाकू शकतो हे दाखवून देणारा दिवस म्हणजे हा 6 डिसेंबरचा दिवस होता.
आणि याच karsevak सेवेला उपस्थित राहण्याचं भाग्य मला मिळालं, रामाने मला दिलं, याबद्दल मी खरोखर रामाचे धन्यवाद मानतो.
तीच तुमची कारसेवा नेमकी कशी झाली? म्हणजे तुम्ही पुण्यातली जबाबदारी सांभाळत होतात. 90 ते 92 या कालखंडात सगळीकडेच म्हणजे जे हिंदुत्ववादी कार्यकर्ते होते त्यांच्यावरती लक्ष होतं, कायद्याने सगळ्या यंत्रणा आपल्या मागे लावलेल्या होत्या. त्यामुळे त्याही सगळ्या आव्हानांना पेलून जे karsevak ayodhya त गेले आणि 6 डिसेंबर 1992ला तो घणाघात बाबरीच्या घुमटांवर केला आणि त्या सगळ्या प्रसंगाचे साक्षीदार तुम्ही होतात, तर तुम्ही ayodhya पर्यंत जाण्याचा जो तुमचा प्रवास आहे त्या काळातला तो मला ऐकायचा.
सांगतो, आम्ही 6 डिसेंबरच्या आधी 6 दिवस म्हणजे मला वाटतं 30 नोव्हेंबरला आम्ही पुण्यातनं निघालो. लवकर निघण्याचं कारण असं होतं की कदाचित सेंट्रलच्या हातात ही रेल्वे असल्यामुळे रेल्वेवर बंधनं येतील, रेल्वे त्या सोडल्या जाणार नाहीत, किंवा तुम्हाला घरात इकडेही सुद्धा महाराष्ट्रामध्ये जे सरकार होतं ते काँग्रेसचं होतं, तुम्हाला इथे सुद्धा अटकाव करून टाकला जाईल अशा स्वरूपाचे ते सगळ्या अटकळी असल्यामुळे आम्ही साधारण 6 दिवस आधी निघालो. आणि मग 6 दिवस आधी निघाल्यानंतर मग तिथला काय उपक्रम, तर तिथला काय कार्यक्रम, तर मग रोज संध्याकाळी राम जन्मभूमीच्या ठिकाणी काही सत्संग असायचा, काही नेत्यांची भाषणं असायची, अशा स्वरूपाचं असायचं. सकाळी आम्ही लवकर उठायचो, कडकडीत काकडत्या थंडीत त्या नागासाधूंच्या धुनीपाशी जाऊन बसायचो. उरल्या वेळात ayodhyaतले काही तीर्थक्षेत्र त्यांच्या ठिकाणी जाऊन बसायचो, शरयूच्या किनारी जाऊन बसायचो. आणि मग संध्याकाळी सत्संगाच्या ठिकाणी किंवा राम जन्मभूमीच्या ठिकाणी जी काही भाषणं चाललेली असायची त्या ठिकाणी आम्ही <coughs> जाऊन बसायचो. आणि असं करत करत तो 6 डिसेंबरच्या आदल्या दिवशीचा दिवस उघडला, 5 डिसेंबर. त्या ठिकाणी नेहमीप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्याच्या आधी आम्ही कायमच्या बैठका सुद्धा होत होत्या, कारण पुण्याची महानगरीची जबाबदारी असल्यामुळे संख्या किती आली, संख्येची व्यवस्था झाली की नाही, अशा स्वरूपाच्या त्या बैठका होत्या. आणि खरोखरच 5 डिसेंबरला आम्हाला सांगण्यात आलं की उद्या आपली कारसेवा असणार आहे. आणि मग कारसेवा कशी असणार आहे, तर शरयूच्या किनारी आपण जायचं, तिथली रेती घ्यायची आपल्या उपरण्यात किंवा रुमालात आणि ती आणून या ठिकाणी अर्पण करायची आणि आपली कारसेवा संपन्न होणार. मनात थोडी चलबिचल झाली, अस्वस्थ वाटलं थोडं, पण जे सांगितलं जाईल ते ऐकणं हे रक्तात असल्यामुळे तशी कारसेवा करायची असं ठरवलं. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी 6 डिसेंबरला साधारण 9:30ला वगैरे आम्ही शरयू नदीच्या किनारी गेलो, रेती घेतली आणि मिरवणुकीने जय श्रीरामच्या घोषणा देत आम्ही सगळे ayodhyaच्या त्या बाबरी ढाच्याच्या ठिकाणी आलो.
भाषणं सुरू झालेली होती. साधारण 11:45चा सुमार प्रमोद महाजनांचं भाषण संपत आलेलं होतं आणि त्या ठिकाणी माझ्या मागे काही चुळबुळ दिसली. आता यातही थोडेसे काही व्यवस्था घेऊन आम्ही पुढे बसलेलो होतो आणि मग चुळबुळ दिसल्यानंतर स्वाभाविक बगे बगेपर्यंत मी तर म्हणेन डोळ्याचं पाचन न लवत न लवत तोच काही karsevak त्या ढाच्यावर चढलेले आम्ही बघितले. आणि जय श्रीरामच्या घोषणा सुरू झाल्या, काही karsevak तिथे वर पोचतायत असं सगळं बघितल्यानंतर खरोखरच आम्हालाही काही राहवलं नाही. जरी प्रमुख किंवा काही जबाबदारी आमच्याकडे असली तरी ते न राहणं आमच्याकडनं घडलं. आणि मग त्या ढाच्यावर मिळेल तो हात आम्हाला वर उचलत होता, मिळेल तो खांदा त्याच्यावर पाय टाकून आम्ही वर चढत होतो. आणि अशा पद्धतीने एकमेकाला कुणी एकमेकाला हात लावून वर उचलत होतं आणि त्या ढाच्यावर आम्ही पोचलो. आणि मग ढाच्यावर पोचल्यानंतर भावना काय असल्या आमची, तर जसं कालियाच्या माथ्यावर कृष्ण नाचला तशी आमची भावना होती. सावरत सावरत का होईना एकमेकाला आम्ही त्या ढाच्यावर नाचत होतो. येवाना हाताशी काय आलेलं नव्हतं आमच्या, पण आम्ही नाचत होतो कार त्या ठिकाणी. हीच सुरुवातीची नाचणं, हीच कारसेवा. आणि नाचत असताना ते शंकराचं तांडवही आम्हाला आठवत होतं की अरे असंच नाचलं पाहिजे ते, असं ते. आणि बेभान झालेलो होतो. आणि साधारण अर्धा तास लोटला आणि ते रायगडाला जाग येते त्या नाटकात वाक्य आहे की मुंग्यांनी मेरू पर्वत तर गिळला नाही ना.
नाही.
आणि अशा पद्धतीने कारसेवकांच्या जथ्थेच्या जथ्थे, झुंडीच्या झुंडीत त्या ठिकाणी यायला लागला. येवाना माईकचा ताबा जो होता तो आचार्य धर्मेंद्रजी, साध्वी ऋतंबराजी आणि साध्वी उमाभारतींनी घेतला होता. आणि जेव्हा ही गर्दी आटोक्यात येईना, नेते हतबल व्हायला लागले, त्यावेळी विजयराजे शिंदे त्या ठिकाणी आल्या. आणि विजयराजे शिंदेने तो माईक हातात घेतला आणि मोबाईल माईक होता तो, आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली, इकडं तिकडं हिंडायला सुरुवात केली, कार सेवको बाहर आओ, नीचे उतर जाओ. म्हणजे जे आत होते त्यांना बाहेर यायला सांगितलं आणि जे वर होते त्यांना उतरायला सांगत होत्या त्या, नीचे उतर जाओ, अंदर बम लगाया है. त्यांना वाटलं की या आपल्या सांगण्याने तरी karsevak खाली येतील, परंतु जसं जसं ते सांगत गेलं तसे तसे हौतात्म्याची झिंग वाढत गेली आणि karsevak आणखीन बेभान व्हायला लागले आणि त्यांनी तो नाच सोडून दिला सांगायचा. मग हे तीन जण, साध्वी ऋतंभरा देवी, आचार्य धर्मेंद्रजी आणि साध्वी उमा भारती. आचार्य धर्मेंद्रजींनी सुरुवात केली की जय श्रीराम भाई जय श्रीराम भजन त्यांचं सुरुवात केलं आणि ले जाओ बाबर की हड्डियां घर को अशी सुरुवात त्यांनी केली. येवाना आसपासच्या ज्या कुंपणाच्या ज्या कांब्या होत्या त्या हातात आलेल्या होत्या. विटेनी वीट काढली जात होती, दगडांनी दगड काढला जात होता, फरशीने फरशी काढली जात होती, अशा स्वरूपाची स्थिती होती ती. आणि थोडी थोडी भगदाड पडायला लागली. अशा स्थितीत वर ढाच्यावर असताना मला खाली एक व्यक्ती आणि त्या व्यक्तीच्या भोवती काही जण इकडे तिकडे फिरतात असं वर्ण दिसलं. आणि थोडंसं बघितलं तर माधवरावांच्या भोवती काही व्यक्ती हिंडतायत. माधवराव, स्वर्गीय माधवराव म्हणजे विश्व हिंदू परिषदेचे त्यावेळचे प्रांताध्यक्ष, आणि त्यांच्या भोवती व्यक्ती का हिंडतायत मी वर्ण बघत होतो. नाचत असतानाच ते वर ते काहीतरी खन्न वगैरे असं सगळं करत असताना एवढा काही ढलपे पडायला लागलेले होते. आणि मला काही राहवलं नाही, कारण माधवरावांचे माझे संबंध घनिष्ठ आणि जबाबदारीचं भान थोडंसं मला यायला आलं. आणि मी वर्ण स्वतःला घसटून दिलं खाली, पाठीला माझ्या वरखडे उठले, खाली आलो मी कसा तरा आणि माधवरावांच्या पाशी गेलो. माधवरावांना हायसं वाटलं की शरद बरोबर आला. माधवराव म्हटले मला की आपल्याला अशोकजींनी बोलवले, तिकडे जायचंय. आणि मग अशोकजी सिंगल एका बाजूला उभे होते आणि अशोकजींनी त्यांनी माधवरावांना सांगितलं की माधवरावजी किसी भी हालत में रामलला की मूर्ति को क्षति नहीं पहुंचना चाहिए, चाहो कुछ भी करो, जाओ तुरंत जाओ. येवाना मोठमोठी भगदाड पडायला लागलेली होती, ॲम्ब्युलन्सची ये जा सुरू झाली होती. काही कारसेवकांच्या डोक्यात विटा पडत होत्या, काही karsevak अडकले जात होते, अशा स्वरूपाची ती स्थिती. आणि आता मात्र मला थोडं जबाबदारीचं भान झालं होतं की त्याच्यात भान निर्माण झालं होतं की हे सगळं पडायला लागलं, काही आपला पुण्यातला कोण नाही ना, कुणी karsevak आपलाच होता शेवट, पण पुण्यातला कोण नाही का नाही ना, कारण पुण्यातल्या लोकांना घरी जाऊन जाऊन आम्ही तयार करून आणलं होतं. आणि त्या भानामध्ये मी असतानाच इकडं माधवरावांनी मला बोलून घेतलं होतं. आम्ही माधवरावांबरोबर अशोकजींकडे गेलो होतो. अशोकजींनी सांगितलं होतं त्यांना की क्षती नाही पोहोचना चाहिए. आणि मग माधवराव आम्ही सगळे तो मधला जो घुमट होता त्यात माधवरावांनी एखाद्या वीराप्रमाणे स्वतःला झोकून दिलं. वर्ण ढाच्यावर लोक चढलेली आहेत, माधवराव आत गेलेले आहेत, वर्ण ढलपे पडायला लागलेले आहेत, भगदाडं पडायला लागलेली आहेत. आणि माधवरावांनी ती रामलला स्वतःच्या उपरण्यात घेतली, कवटाळून ठेवली स्वतःपाशी आणि एका खांबापाशी तिथले आम्ही येऊन उभं राहिलेलो आहे. एक एक भगदाड ढलपे पडत गेले आणि साधारण 4.5 तासात हा सगळा परिसर जमीनदोस्त झाला बाबरी ढाच्याचा. खरं पाहिलं तर इतिहासाला सुद्धा पडलेलं आहे फार मोठं कोड आहे, इंजिनिअरिंग शास्त्राला पडलेलं कोड आहे की तीन तीन घुमटं इमारतींच्या एवढी 4.5 तासात ध्वस्त होतात कशी?
परंतु हा रामशक्तीचा, बजरंग शक्तीचा महिमा म्हणून जर याच्याकडे बघितलं तर त्याचं उत्तर आपल्याला नक्की सापडेल. आणि ती मूर्ती जी माधवरांनी ठेवली होती, आम्ही साईडला बाजूला परिसरातच तिथे त्या ठिकाणी थांबलो होतो. पूर्ण झाल्यानंतर अत्यंत घाईने तिथला चबुतरा साफ केला गेला. रामललाची मूर्ती त्या ठिकाणी ठेवली गेली. एवढा 5-5:30 संध्याकाळचे वाजलेले होते. थोडंफार सूर्य अस्ताला झुकत चालला होता. आणि एक कुटुंब, एक दाम्पत्य म्हणू आपण, एका ढाच्याच्या साईडला, एका घुमटाच्या साईडला बसलेलं होतं. गुडघ्यात मान घालून अशी मान वर उचलून परत मान खाली घालत होतं. आणि ते karsevak त्यांना हटकत होते, अरे तुम्ही काय बसला इथे, तुमचे धुळीने सगळे माखलेले, तुमच्या अंगावर धूळ पडलेली आहे एवढी, तुम्ही इथे बसलात का, तुम्ही बाजूला जावा. आणि त्यापैकी त्या जे होते दोघं, त्यांनी सांगितलं आम्ही इथनं हलणार नाही, आम्हाला हे पूर्ण साफ झालेलं बघायचंय. मी स्वतः त्यांच्या जवळ गेलो, आमचे श्रीनिवास कुलकर्णी म्हणून सहसंयोजक, ते त्यांच्या जवळ गेले आणि त्यांनी सांगितलं, अरे तुम्ही जे काही आम्हाला सांगता इथनं हटा, इथनं हटा, माझी मुलं शरद कुमार कोठारी, रामकुमार कोठारी ते या ठिकाणी गेलेले आहेत, त्यांचे आत्मे बघतोय, त्यांना मी या ठिकाणी बघतोय आणि हे साफ झाल्याशिवाय आम्ही जाणार नाही. थोडा सूर्य अस्ताला कलला होता, परिसर जेवढा साफ करता येईल तेवढा साफ झाल्यानंतर हे दोघं जण परत त्यांच्या निवासस्थानी गेले. आम्ही सुद्धा त्या ठिकाणी शरयू नदीच्या शरयूच्या कडे आमच्या ज्या ठिकाणी नया घाटवर आमची निवास व्यवस्था होती त्या ठिकाणी आम्ही सुद्धा निघालो होतो. मीन टाइम कल्याण सिंग सरकार गेलेलं होतं आणि त्या ठिकाणी लाऊडस्पीकरवर सांगितलं जात होतं की Kalyan Singh government is no more there. हे का सांगितलं जात होतं की आमच्या ठिकाणच्या निवास ठिकाणच्या व्यवस्था सुद्धा सैरभैर झालेल्या होत्या. पण एक मात्र जाणत होतो, आम्ही त्या शरयूकडे निघालेलो होतो आणि वाटेत संपूर्ण घरांच्या भोवती तिथल्या स्थानिक लोकांनी पणत्या लावलेल्या होत्या, दिवाळी साजरी केली जात होती आणि घरातलं जे काही असेल नसेल ते कारसेवकांना वाटत होते, कारण आता निवास व्यवस्था सैरभैर झालेली आहे, त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था नाही, आता कारसेवकांना काही मिळणार नाही अशा स्वरूपाची स्थिती होती. जे पाण्याचे टँकर आलेले होते त्या रस्त्यावर, त्या पाण्याच्या टँकरची हवा सोडून दिली होती आणि ते टँकर खाली बसले होते. त्याच ठिकाणी तहान लागली होती, त्या टँकरचं गळणारं पाणी आम्ही पिलं आणि पुढे शरयू नदीच्या किनाऱ्यावर गेलो. आंघोळ करण्यासारखी मनस्थिती नव्हती, धुळीने म्लान झालेलो होतो, हातापायाची नखं निघालेली होती. त्या ठिकाणी कुंभणाच्या तारा ज्या घुसल्या होत्या हातापायात त्या आता बोलायला लागलेल्या होत्या. तसंच त्या गार पाण्यात हातपाय धुतले. त्या रात्री आम्ही जेवू शकलो नाही, कारण भोजन व्यवस्था ही नाही म्हणून सांगितली होती. त्या ठिकाणी आमची बेडिंग सुद्धा सैरभैर केलेली होती. त्या ठिकाणी रात्री आम्ही झोपलो. पहाटे 4च्या सुमारास ऋतंभरा देवींचा माईकवरनं आवाज ऐकला, कारण ही सगळी माईकची यंत्रणा ही जोडलेली होती. आणि ऋतंभरा देवी कळकळून सांगत होत्या की karsevak को वापिस आओ, मिलिटरी आ रही है, रामलला हिलाई जा रही है. आणि मग तशाच 4 वाजता आम्ही झोपेतनं जागे झालेलो, आम्ही एकत्र जमलेलो, ज्याला संघाच्या भाषेत संपदा म्हणतात तसं त्या तंबूच्या बाहेर आम्ही एकत्र जमलेलो आणि वायुवेगाने आम्ही या तिथल्या संचारबंदीच्या अवस्थेत आम्ही परत ढाच्याकडे निघालेलो. वाटेतलं पोलीस उत्तर प्रदेश सरकारचं बाजूला हटलेलं आहे आणि आम्ही त्या ठिकाणी निघालो. अर्ध्या एक तासात आम्ही नयाघाटपासून त्या ठिकाणी पोचलो. त्या ठिकाणी विटांचं काही बांधकाम केलं जात होतं आणि ज्या ठिकाणी रामशिला ठेवलेल्या होत्या तिकडनं एकाकडे एक अशी वीज, ज्याला पास करणं म्हणतात, असं करून ते ठिकाणी मंदिराचं काम त्या ठिकाणी चालू होतं. ते चालू असतानाच परत बातमी आली की अरे अमुक अमुक रस्त्याकडनं परत मिलिटरी आत येते. आणि मग आम्ही ते काम अर्धवट ठेवलं आणि जिकडनं मिलिटरी येते असं कळलं होतं त्या रस्त्यावर आम्ही वाटेल त्या टपऱ्या, दिसेल त्या टपऱ्या, काही झाडं दोरखंडाने आम्ही रस्त्यावर उन्मळून आणलेली टाकलेली होती आणि आम्ही त्या रस्त्यांवर पहाटे पहाटे झोपलो. अपेक्षा अशी होती की यावं मिलिटरीने आमच्यावरनं जावं. पहाटे तर झुंजूमुंजू झाले, अजून काही मिलिटरी आली नाही. शेवट आम्ही तो नाद सोडला. आता येवाना बातम्या यायला लागल्या होत्या की फैजाबादमध्ये काही karsevak जखमी झालेले गेले वगैरे वगैरे. तर नंतर त्या खोट्या आढळल्या बातम्या. पण फैजाबाद तिथून परत 6 किलोमीटर आम्ही परत फैजाबादकडे काही जण गेलो. तिथल्या हॉस्पिटलमध्ये, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बघितलं, काही कोणी तसं गेलेलं नव्हतं, काही जण सिरियस होते, त्यांच्यावर सगळं उपचार चालू होते.
जखमी होते.
आणि मग आम्ही परत ayodhya तल्या निवासस्थानी आलो. येव्हा आमचं बिडिंग सुद्धा सापडत नव्हतं, बिडिंग कलेक्ट केलं. आणि मग आता जागा नाही, पण सांगितलं होतं की आता पुण्याकडे निघायचं, पण त्यात आम्ही थोडेसे आगाऊ जास्त, तर मिलिटरी कशी येते ते बघायचं आपल्याला. असं अशा ह्याच्यात आम्ही त्या ठिकाणी एका घरात आम्हाला आश्रय मिळाला, त्या घरात आम्ही राहिलो. साधारण त्या दिवशी झोप लागली, पहाटे पहाटे परत दरवाजावर टकटक झाली आणि आता मात्र पोलिसांनी आम्हाला बाहेर काढलं आणि पोझिशन्स घेतली आमच्यावर. पण त्यातला एक अधिकारी जवळ आला की आता ऐका म्हटलं आमचं, तुम्हाला स्टेशनवर आम्ही सोडणार आहोत. आणि स्टेशनवर आम्हाला सोडलं आणि मग स्टेशनवरनं आम्ही पुण्यात आलो. पुढची कथा आणखीन बरीच कथा आहे, पण पुण्यात आम्ही आलो.
तुमच्या या सगळ्या प्रवासात म्हणजे तो कारसेवेचा जो प्रसंग नजरेसमोर उभा राहिला, त्यातल्या एका क्षणी म्हणजे तुम्ही जी गोष्ट सांगितली की कोठारी बंधूंचे आई वडील तिथे उपस्थित होते त्या क्षणी, तो क्षण ऐकला आणि क्षणभर माझ्याही अंगावर शहारा आला, माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. तर ते हे एवढं सेन्सिटिव्ह, एवढं संवेदनशील आहे ना सगळ्या गोष्टी, हे खरा रामभक्त समजू शकतो, जाणू शकतो, त्यालाच या भावना समजू शकतात. तुमच्या तिथे असण्याने जे त्या क्षणी तुम्ही केलेली कारसेवा, प्रत्यक्ष घुमटावर जाऊन नाचणं असो किंवा ते घुमट तोडण्यासाठी केलेला प्रयत्न असो किंवा नंतर मग तुम्ही माधवरावांच्या मदतीला धावून आलात आणि रामलल्लाची मूर्ती तिथे वाचवली, ही केवढी मोठी कारसेवा आहे खरं बघायला गेलं तर. असे असंख्य रामभक्त त्या क्षणी त्यावेळेला तिथे 6 डिसेंबरला होते. त्यामुळे तो हिंदू धर्मावर, हिंदुस्थानवर लागलेला कलंक जो 500 वर्ष हिंदूंनी सहन केला तो पुसला गेला आणि त्याचे खरे शिलेदार तुम्ही आहात.
पुसून टाकला,
आज मला बोलताना भरून आलंय, पण त्या सगळ्या समस्त हिंदूंच्या वतीने मी तुम्हाला सप्रेम नमस्कार करतो.
रामाने घडून आणलं आणि रामाला स्वाहा केला, आम्ही रामाला अर्पण केलं. आज त्याचा आनंद आपण सगळे उपभोगतोय. हे रामानेच करून आणलं आणि रामालाच अर्पण आहे, अशीच माझी भावना आहे.
धन्यवाद. मी याच्या पुढे फारसा बोलू शकणार नाही असं वाटतं मला. धन्यवाद.